मी जिथे जातोय तिथे तिथे योगायोगाने स्वामींचं असं न ठरवताना दर्शन होतंय. खूपच सुंदर दृष्ट काढून टाकावी अशी जनावरं आहेत.
मुलगा डोंबिवलीला असतो, सूनबाई आहेत, नात आहे.
बरं, अच्छा. मुलांचा विषय काढल्यावर तिकडे लाईट पण आले.
<laughs>
स्वतः मेहनत केल्यावर सगळं परवडतं की.
बरोबर.
हां,
माऊ आपल्यासोबत सगळीकडे फिरते.
फिरणार फिरणार ते.
<laughs>
हा एक आमच्याकडे पेठार आहे जुना, हा बघा, तर हा 200 वर्षापूर्वीचा आहे.
बर, ओके. मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण लांजा तालुक्यातील आसगे गावात आलेलो आहोत आणि या ठिकाणी कुठलाही व्यवसाय बघण्यासाठी आपण आलेलो नाही आहोत, तर एक सुंदर असं कोकणातील पारंपरिक घर पाहण्यासाठी आलेलो आहोत. आणि ह्या घराचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण प्रथम ओळख करून घेऊया. नमस्कार काका, सुरुवातीला तुमचं नाव आणि परिचय.
नमस्कार. हां, माझं नाव दिगंबर लक्ष्मण पाध्ये, मुक्काम पोस्ट आसगे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
बरं, काकांनी आपला परिचय दिलेला आहे आणि आपण आता आपल्या जाऊया आतमध्ये कंपाऊंडमध्ये. इथे सुरुवातीला गेट आहे, डाव्या हाताला वाडा आहे. मी इथे पहिल्यांदाच आलो आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण कोकणातील युनिक गोष्टी नेहमी दाखवायचा प्रयत्न करत असतो. तर ह्या व्हिडिओमध्ये युनिक म्हणजे हा जो परिसर आहे, हे घर आहे, हेच युनिक आहे. आणि मी मगाशी घरात येऊन गेलो, काका आणि आम्ही गप्पा मारत होतो. आमची काकांनी आपल्या जुन्या आठवणी ओळखी पण सांगितल्या आमच्या कुटुंबाशी ज्या संबंधित आहेत, तर त्यासुद्धा म्हणजे ओळखसुद्धा चांगली निघाली काकांची. आणि सर्वात मुख्य विषय म्हणजे मी जिथे जातोय तिथे तिथे योगायोगाने आपण आता बघितलं तर स्वामींचा एक इथे खूप छान असा मोठा फोटो दिसतोय. तर हा एक योगायोग आहे. काका, मी आता तुम्ही पण व्हिडिओ अलीकडचे बघितले असाल तर अनेक व्हिडिओजमध्ये स्वामींचं असं न ठरवताना दर्शन होतंय. मी जिथे जिथे जातोय तिथे तिथे स्वामी भेटतायत.
बरं,
हा एक योग आहे असं आपण म्हणूया. तर काय सांगाल, या आपण घराविषयी आज खास व्हिडिओ बनवतोय, काय आठवणी आहेत तुमच्या घराच्या?
घर आमचं हे 100 वर्षापूर्वीचं आहे, पण ते थोडं आम्ही डेव्हलप केलं आहे थोडं.
बरोबर.
हां, त्याच्यामध्ये हां, आधुनिक सोयी पण आहेत.
आधुनिक सोयीसुद्धा केलेल्या आहेत. बरोबर. आणि त्याचा ढाचा जो आहे तो पूर्णतः जो पारंपरिक आहे, जुना आहे, त्याच पद्धतीचा आहे.
फार आहे. हा एक आमच्याकडे पेठार आहे जुना, हा बघा, तर हा 200 वर्षापूर्वीचा आहे.
बर, ओके.
ह्याच्यात पण हां, 200 वर्ष जुना आहे.
200 वर्ष जुना. बरोबर.
त्याच्यात पूर्वी आम्ही भात बीत ठेवायचो भरून.
अच्छा, बरोबर.
हां हां,
मला वाटतंय पूर्वी सर्रास असतील अशा प्रकारचे पेटारे, परंतु आता फार दुर्मिळ झाली ही गोष्ट.
होय, दुर्मिळ झाले.
बरोबर आहे.
आणि इथे आमच्याकडे बाहेरनं लोक आले की इथे सगळी बसायची सोय केलेली आहे.
हो, बरोबर
हा कठडा आहे, हा बांधलेला आहे तो, त्याच्यावर येऊन बसतात लोक इकडे.
बरोबर बरोबर.
हां, इथे आम्ही लग्न लावतो, शांती वगैरे सगळं करतो.
अच्छा, बरोबर.
हां, छोटी मोठी लग्न लावतो. हां हां, मंगल कार्य काय असेल ते आम्ही इथे करतो, आमचे धार्मिक विधी सगळे.
मंगल कार्य काय असतील, बरोबर, धार्मिक विधी सर्व, बरोबर.
हां, आणि मी पाणी दाखवायचं काम करतो बोरिंग विहीरला.
होय काय?
आणि ते उदबत्ती वगैरे लावून बघतो. असं तुमच्या प्लॉटमध्ये गेलं की आम्हाला ते ज्ञान होतं, म्हणजे कुठे आहे तिथे मग दाखवतो.
अच्छा, बरं बरं बरं.
हां, म्हणजे
म्हणजे हा एक आध्यात्मिक विषय किंवा धार्मिक विषय झाला.
धार्मिक विषय आहे, बरोबर.
बरोबर.
हां,
तर काकांनी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट सांगितलेली आहे की ते पाणी देखील बघतात, आपल्या प्लॉटमध्ये पाणी आहे की नाही. हा एक खूप मोठा विषय आहे अगोदर समजणं, कारण नंतर तो खर्चाचा विषय आहे. विहीर पाडणं किंवा बोर पाडणं हा एक, त्याच्यासाठी तुम्ही काय मानधन घेता किंवा तुमची काही फी ठरलेली असते की कसं काय?
नाही, ते ठरलेली असं काय नाही.
अच्छा,
हां,
तर काकांनी सांगितलं असं फी वगैरे काही स्पेसिफिक ठरलेलं नाही आहे. आता खरं तर हा कुठल्याही आपण व्यावसायिकदृष्ट्या केलेला व्हिडिओ नव्हता, पण मला पण आत्ताच ही युनिक गोष्ट कळली, तर आवर्जून त्या दृष्टीने सुद्धा आपण फोन करू शकता. काका, एकदा तुमचा मोबाईल नंबर देऊन ठेवा. ही गोष्टच तुम्ही अशी सांगितली की स्वाभाविकपणे कोणाच्याही मनात आलं तर कोणी फोन करू शकतो तुम्हाला.
होय, हो.
एकदा तुमचा मोबाईल नंबर.
माझा 9373524125.
बरं, मोबाईल नंबर डिस्प्लेवर दिसतोय मित्रांनो तुम्हाला. या संबंधी काही एन्क्वायरीज असतील तर काकांना फोन करू शकता. इथे गाडी इथपर्यंत आलेली आहे घराच्या अंगणात. आणि काका, आपला व्यवसाय काय आहे?
मी भिक्षुकी करतो, शेती करतो, जनावरं पाळतो.
बरं, तर आपण जनावरं सुद्धा नंतर बघूया नक्की.
हां, होय होय,
आधी आपण घर बघून घेऊया.
चालेल चालेल, या.
हो, ये
ये ये
ये ये ये ये ये.
ये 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 ये.
इथे उभं राहिलं की थेट मागच्या बाजूची जो परिसर आहे, आपण काय म्हणायचं त्याला, मागच्या पारंपरिक जो शब्द आहे आपला काय आहे, मागचं दार.
मागचं दार,
आणि मागच्या परिसराला आपण काय म्हणतो, किंवा परिसर असं जे काय असेल तर तो हा मागचा परसव जो आहे तो पण आपण नंतर हळूहळू बघूया.
मागचा परिसरच. हां, परसव. हां,
पण इथूनच आपल्या लक्षात येईल की तिकडे सुद्धा किती सुंदर असा परिसर आहे. आपण तो परिसर बघणार आहोत. सुरुवातीला आपण जिथे उभे आहोत हा जो भाग आहे तो आपण काकांकडनं ह्याची जाणून घेऊया माहिती. काका, याला काय म्हणतो आपण?
ह्याला ओटीचा भाग म्हणतो आपण.
ओटीचा भाग.
हां, आणि ही पडवी, समोरची पडवी.
बर बर. साधारण किती वर्ष जुनं घर आहे म्हटलं तुम्ही?
हे 100 वर्षापूर्वीचं घर आहे.
100 वर्षापूर्वीचं घर. आणि हे जे रिन्युएशन आपल्याला दिसतंय लादी वगैरे, हे साधारण करून किती वर्ष झाली?
हां, होय, साधारण. हो, हे 2002मध्ये केलेलं आहे मी.
2002.
हां,
बर.
तर इथे काकू सुद्धा बसलेले आहेत झोपाळ्यावर. काकू नमस्कार, आपण तुमच्याशी पण गप्पा मारायच्या आहेत, पण आधी आपण घर बघूया सगळं.
हो.
तर इथे आपण बघू शकतो लाकडी खांब सुंदर प्रकारचे आहेत. इकडे एक खोली आहे.
हां हां,
वा, मस्त असं लाईट लावल्यावर अजूनच ग्लो आलाय फोटोला. आणि इकडे आता ह्या बाजूला जी खोली आहे ती बघूया. अच्छा,
एक खोली आहे.
बरं. इकडे काय आहे ते असं मोरी टाईप?
ते बाथरूम आहे, बाथरूम.
अच्छा, बरं.
हां, छोटं बाथरूम आहे ते.
दाखवलं तरी चालेल की असं?
हो चालेल, दाखवा दाखवा.
अच्छा, बरं. असं इथे हे पूर्वीपासनं होतं की?
हां, ते अलीकडे आम्ही केले ते 2002मध्ये ते हे केले तेव्हा केलेलं आहे ते.
बरोबर बरोबर, मोरी टाईप छोटीशी अशी.
हां, मोरी टाईप छोटंसं बाथरूम केलेलं आहे.
बरोबर,
ज्या खोलीत झोपणारे लोक असतील ते रात्रीचं त्यांना तिकडे जाता यावं.
हो जात आहे, बरोबर. आणि त्या बाजूला पण एक खोली दिसते, तिकडे काय आहे?
हां, तिकडे ते खोलीच आहे तिकडे, तिकडे पण खोलीच आहे.
बर,
या इकडे दोन खोल्या केल्यात आम्ही. जास्त पाहुणे वगैरे आले तर मग आम्ही इकडे झोपवतो.
बरोबर. अच्छा, इकडे सगळी तयारी दिसते, गाद्या वगैरे पण ठेवलेल्या आहेत.
हो, गाद्या वगैरे ठेवलेल्या.
बरोबर. साधारण कधी मे महिन्यात पाहुणे मंडळी येतात?
हां, आपल्याकडे दिवाळीला येते, गणपतीतून येतात, नंतर मग होळी पौर्णिमेला पालखीसाठी.
अच्छा, बरोबर. बरं, तेव्हा किती माणसं साधारण घरात असतात?
साधारण 20 एक माणसं असतो, 20.
20 एक माणसं असतात घरात.
हो हो, 20-25 माणसं असतो.
अच्छा. आणि इतर वेळेस तुम्ही दोघंच जण इथे कायम?
हां, नाही, मुलगामध्ये येतो, मुलगी येते.
अच्छा, बरं.
हां.
इकडे पण सगळं स्टोर रूम टाईप इकडे ठेवलेलं आहे सामान, शेतीशी निगडीत.
होय
ग्रास कटरचं मशीन दिसतंय आणि कोयत्या वगैरे ठेवायला कोयताळ आहे.
होय होय
बरोबर. इकडे पण एक मोरी आहे मला वाटतंय. आणि खिडकी बघू शकतो आपण ही जुन्या पद्धतीची. इकडे हा परिसर आहे. चिरा ठेवलेला दिसतोय, तर नेमकं काय प्रयोजन आहे त्याच्या पाठी?
होय. ते घर बांधायचं म्हणून आणून ठेवलं आहे.
बरं
पुढच्या वर्षी घर बांधायचा विचार आहे.
बरं
हां, त्याच्यासाठी तो आणून ठेवलेला आहे.
बरं. तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की आपण ही अशी युनिक घरं का दाखवतोय, कारण आत्ता जसं काका म्हणाले की आता घर बांधायचा नवीन प्लॅन आहे. तुमच्या मनात जो प्रश्न आला असेल तो मी आता काकांना विचारणार आहे की इतकं सुंदर घर असताना नेमकं घर बांधायचा विचार तुमचा का आहे. परंतु हाच आपला विचार आहे व्हिडिओ बनवण्यामागचा की अशी जी रेअर होत जाणारी घरं आहेत किंवा जे जुनी बांधकामं आहेत ती कुठेतरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती संग्रही राहावीत आणि नंतर भविष्यात बघताना एक आठवणी आपल्या राहाव्यात कायमस्वरूपी, हाच यामागचा उद्देश आहे. तर काका तुम्ही हे घर आता जे बाहेर आपण चिरा बघितला, तर नवीन घर आपण नेमकं का बांधतोय?
ते काय आता हे जुनं घर असल्यामुळे लाकूड सामानांना वाळवी वगैरे लागते वरती, घोणा वगैरे लागतो.
बरोबर. अच्छा.
आणि आता नवीन मुलांचं मत आहे की आपण आता नवीन म्हणजे नवीन पद्धतीचं असं बांधू घर. हे वर खाली आहे ना, उद्या उतार वयात वगैरे खाली वर चढाय नको किंवा काय, ह्याच्यासाठी ते हे
बरोबर. होय. बरोबर बरोबर. आपल्या कोकणातल्या बऱ्याचशा घरांचा मेजरली हाच प्रॉब्लेम आहे की तरुणपणी काय विशेष आपल्याला प्रॉब्लेम्स वाटत नाहीत, परंतु जसजसं वय वाढत जातं तसतसं हे छोट्या छोट्या पायऱ्यासुद्धा आपल्याला त्रासदायक ठरतात.
हां चढायला कठीण.
आणि तसं बघायला गेलो की तर बऱ्यापैकी उंची आहे. तर आपण आता इथून वरती जाऊया. आता ह्या भागाला आपण काय म्हणतो?
ओटी म्हणतो.
ओटी. बर. ओटीवर पंखा आणि बसायची व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे इकडे सुद्धा राधाकृष्ण भिंतीवर एक सुंदर असं चित्र आहे. कोपऱ्यात गणपती बाप्पा सुद्धा आहे. आपण आतमध्ये जाऊया. ह्या भागाला आपण काय म्हणतो?
ह्याला मांजघर म्हणतो आपण.
माजघर.
हां,
बर. माजघराच्या इकडे सुद्धा एक खोली आहे. आणि अच्छा, बाळंतिणीची खोली. बरोबर. बरं. आता देवघरात मगाशी काकू बोलताना पादुकांविषयी त्यांनी सांगितलं बोलता बोलता, तर त्या नेमक्या कुठल्या पादुका आहेत आणि त्याचा इतिहास थोडासा जाणून घ्यायला आपल्याला आवडेल.
हे ह्या ज्या दत्तगुरूंच्या पादुका आहेत त्या आमच्या आजोबांनी नरसोबाच्या वाडीतून आणलेल्या आहेत.
हां. अच्छा.
आणि त्याची आम्ही आता नेहमी पूजा वगैरे सगळं चालू आहे भरपूर वर्ष.
बर. ओके.
हां
बर. तर येऊ ना इथे.
हां, या ना.
<laughs> तर इथे आपण हा देवारा देवघर बघू शकतो. अतिशय प्रसन्न वातावरण, इथे आल्या आल्या एक वेगळी ऊर्जा मिळते निश्चितपणे. तर आपण आता हा जो वरती भाग दिसतोय पाळण्यासारखा जो, तो नेमका काय आहे?
ह्याला मांडवी म्हणतात.
बर.
देवाच्यावरती मंडपी असावी.
अच्छा.
हां, तर ती मंडपी आहे ही.
बर.
मग त्याच्यावर काही थोडं सामान ठेवता येतं आणि देवाच्यावरती शास्त्राप्रमाणे ती लागतेच मुळी.
हो. अच्छा.
हां, म्हणून ती आम्ही ठेवलेली आहे आणि ती पूर्वीपासून आहे.
बर
हां, बरेच वर्षाची आहे ती.
बर बर. अच्छा.
हां, चांगली टिकून आहे.
बरोबर. आणि ह्या बाजूला किचन.
हां, इकडे आमचं किचन आहे.
बर. स्वयंपाकघर.
हां, स्वयंपाकघर.
स्वयंपाकघर आपण बघू शकतो. थोडासा आधुनिक साज आहे आणि अतिशय टापटीप ठेवलेलं आहे. स्वयंपाकघर असं नव्हे, पूर्ण घरच आपण खूप छान 100 वर्ष जुनं असं कोणाला सांगितलं याचा पाया तर विश्वास बसणार नाही. थोडंसं रिनोव्हेशन केलं असलं 25 वर्षापूर्वी तरीसुद्धा त्याचं जे प्लॅनिंग आहे, ढाचा आहे, तो जशान तसा आहे. काकू नेहमी आपल्या व्हिडिओज बघत असतात, त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आवर्जून असतात, काका काकू दोघंही बघत असतात. तर आज तुम्ही ह्या निमित्ताने आपल्या चॅनलवरती आला आहात या व्हिडिओच्या माध्यमातून, तर भावना तुमची कशी आहे?
मस्त वाटतं एकदम. पहिल्यांदाच यूट्यूबला आपण सगळीकडे आता दिसणार ह्याचा आणि आनंद होतोय कुठे <laughs> म्हणजे शेअर करणारच आम्ही ही व्हिडिओ आमच्यापर्यंत आली की.
बरोबर.
आणि छान वाटतं एकंदरीत सगळं.
बरोबर. तुम्ही जेव्हा लग्न होऊन ह्या घरात आलात तेव्हापासून हे घर असंच्या असं होतं की तेव्हा जुनं घर होतं ह्याच्यापेक्षा?
नाही, जुनं होतं, खूप जुनं होतं.
अच्छा. बरोबर.
मातीच्या भिंती होत्या, जमीन होती सगळी, सारवायला लागायची जमीन, एक एक पोर्शन मी सारवायची त्यावेळी.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर थोड्या थोड्या दिवसांनी हां आपण आता भिंती घालूया, प्लास्टर करूया, मग ते चिऱ्याच्या भिंती, असं थोडं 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 लादी आली, असं थोडं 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 डेव्हलप करून आम्ही इथपर्यंत आलो आहे आत्ता.
हम्म. बरं.
मग हा मांडव मग घातलेला खळात, लोकांना सगळ्या यायला लागतं, मग भिजायला पावसात, मग तो वरती पत्रा घातलेला आहे.
अच्छा.
म्हणजे असं थोडं थोडं आम्ही सुधारणा करत आलेलो आहोत आणि आत्तापर्यंत आम्ही आनंदात आहोत इथे छान.
हम्म. बरोबर. आजकाल आता मुली कोकणात विशेषतः राहायचं नसतं लग्न होऊन, तर ज्या कोकणात बालपणापासून जन्मापासून राहिलेल्या आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी शहरात जायचं असतं. तुम्ही त्या काळात इथे राहायचा निर्णय घेतला किंवा?
नाही, आई-वडिलांचाच विचार होता.
हा, बरोबर.
म्हणजे आई-वडील जे करतील ते चांगलंच करतील असं करूनच त्यांच्या विश्वासावर मी इथे 19व्या वर्षी मी इथे आलेली आहे.
म्हणजे बरोबर. अच्छा.
लवकर लग्न झालं माझं.
बरोबर. बरोबर.
आणि छान झालं सगळं, काय आनंद आहे.
बरोबर.
समाधानी आहे आयुष्यात.
बरोबर. माझा प्रश्न असा होता की ह्या अलीकडे ज्या मुली ज्यांना इथे राहण्यात, मुली काय आणि मुलगे काय, मला वाटतं मुलगे सुद्धा शिक्षण झाल्यावर 10वी 12वी झाले की माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये हा प्रश्न असतो की बाहेर जातात, तर त्या मुलांसाठी उद्देशून आपण काय सांगाल?
हं. हां. हो. मुलांनी काय कोकणात काय डेव्हलप आता आहे, पूर्वीसारखं काय राहिलं नाही कोकण. सगळं पुढे येऊन शाळा कॉलेज शिक्षणाच्या दृष्टीनं सगळं लाईट आले, फोन आले, मोबाईल सगळ्यांच्या, म्हणजे तांत्रिकदृष्ट्या सगळं आता पुढे आलेलं आहे.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे काय कोकण मागे नाही आहे कुठच्याच बाबतीत.
बरोबर. बरोबर.
घरंही चांगली झाली, सुधारली, शिक्षणं चांगली झालीत लोकांची. पूर्वीची लोकं न शिकताना सुद्धा कुटुंब पद्धतीत राहत होती, सगळं एकजुटीने राहत होती.
हम्म.
पण आताही काय हरकत नाही ना, कोकणसारखं कुठेच नाही, सुख नाही आहे असं कुठे नाहीच मुळी, कोकणासारखं सुख येते.
बरोबर. नक्कीच. हो, नक्कीच. म्हणजे निसर्ग, पर्यावरण खूपच छान आहे आपल्याकडे, प्रश्नच नाही.
हां, सगळं सगळं सगळंच आलं त्याच्यामध्ये. हो, निसर्ग.
आणि तुम्ही जसं म्हटलं आता डेव्हलपमेंट झालेली आहे, त्यामुळे व्यावसायिक संधी देखील खूप आहेत. जो सर्वात मुख्य कारण असतं स्थलांतरित होण्याचं ते म्हणजे उत्पन्नाचा स्रोत, तर ते देखील खूप ऑप्शन्स आहेत.
हो, भरपूर. हो. आलंय आलंय.
आता आपणच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक व्यवसाय दाखवत असतो.
हो, कितीतरी लोक आहेत लोणचं घालणं, पापड, कुरडया, काय असं घरगुती घरबसल्या उद्योग करून.
नक्कीच. हम्म. नक्कीच. बरोबर. म्हणजे कष्ट करणाऱ्याला काय कशाचीच कुठेच कमी नसते.
हां, काय कशाला काय, हां, श्रमाचं मोल चांगलं मिळतं.
खरंय. हम्म.
आता तुमचा नेहमी वेळ कसा जातो इथे?
माझा वेळ म्हणजे कामात आधी जातो. स्वच्छता, साफसफाई हे मला आवडतं काम. जेवणाचं आहेच.
बरोबर.
त्यानंतर कुठे शिवण आवडतं मला, कुठे ब्लाऊज शिवायचे, छोट्या मुलांचे कपडे, दुपटी, असं पिशव्या शिवायचं.
अच्छा. बरं.
म्हणजे शिवणात मला आवड आहे.
बरोबर. बरं. पण मग हाती करता की मशीन वगैरे आहे?
स्वतःहूनच शिकले मी. मशीनवर.
अच्छा.
हां, मशीन आहे माझी.
बरं.
मशीनवर माझे मी ब्लाऊज शिवते.
बरोबर.
काय असतील ते कपडे थोडेफार माझे मी शिवते.
बरोबर.
कोणाचे काही घेत नाही, कारण तेवढा वेळ पण नसतो.
बरोबर. आणि तुमचं कुटुंब बाकी मुलं किंवा?
बाकी माझा मुलगा डोंबिवलीला असतो.
बरं.
सूनबाई आहेत, नात आहे 1.5 वर्षाची.
अच्छा. बरं. बरं.
दुसरी मुलगी आहे, ती वापी गुजरातला दिली आहे, म्हणजे ठाकूर देसाई.
बरोबर. बरं. अच्छा.
तिला मुलगा आहे 2 वर्षाचा.
बरोबर. मुलांचा विषय काढल्यावर तिकडे लाईट पण आले. <laughs> कुठेतरी त्यांनी पण उपस्थिती दर्शवली इकडे, मनाने इथे असल्याचं.
<laughs> हो. हो, आहेत.
<laughs> येस, येऊन जाऊन सगळे आहेत आणि छान कुटुंब तुमचं आहे, तसंच ते पुढे राहो यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
येऊन जाऊन असतात सगळे. हो. हो. होय, हो.
इकडे पाठीमागचा भाग.
हां, इकडे तुळशीचं अंगण आहे आमचं, तुळशीचं.
बर.
तुळशीचं अंगण.
वा,
इकडे तुळशीचं झाड आहे.
खूप सुंदर.
हां
तुळशी वृंदावन
हां,
इकडे आहे आणि इकडे लाकडाचा माच, पावसातनं विशेष गरज ज्याची लागते, स्टॉक करून ठेवलेली आहेत लाकडं.
लाकडाचा एक माच. हां
अच्छा, हंड्याखालचं म्हणजे येस.
हां, अंड्या घालतात. हां,
हा आवाज येतो तो कसला?
बेडकी बेडकी.
बेडकांचा काय? हा, तेच.
<laughs>
बरोबर. ही इकडे सगळी बाग तुमचीच आहे ना ही?
हां, आमची सगळ्या काजूची बाग आहे, कलमाची आहे, थोडी फुलझाडं आहेत.
अच्छा. बरं बरं. किती काजू आहेत साधारण अंदाजे?
काजू आता इथे आमच्या ते 50-60 झाडं आहेत आणि कलमाची झाडं आहेत.
बरं. आणि आंबा?
आंबा साधारण 80 झाडं आहेत. हां, हापूस आंब्याची.
80 झाडे. बर बर.
हां, अगदी घराजवळ आहे तिथे.
अच्छा.
नारळीची झाडं आहेत थोडी.
बर. आता आपण इकडे इकडनं आतून जाऊया की इकडनंच जाऊया?
हां, चालेल, इकडून जाऊया.
हो.
ही आमची मागची पडवी आहे.
बरं, इकडे सगळं संडास बाथरूम सगळे.
हां, इकडे हां, संडास बाथरूम वगैरे सगळं इकडे आहे.
अच्छा, ओके. आणि इकडे <laughs> खूपच सुंदर म्हणजे जमीन अजून ठेवलेली आहे.
हां हां, जमीन ठेवलेली आहे.
माऊ सुद्धा आपल्या बरोबर फिरते
<laughs>
घर दाखवायला. आपण आता मागच्या पडवीमध्ये आलेलो आहोत आणि मी जिथे सुरुवातीला घराच्या एंट्रन्सला जिथनं झूम करून दाखवलं होतं, मी तिथे मगाशी उभा होतो आणि तिथनं मी सांगितलं होतं की मागच्या बाजूला जो परिसर आहे, ज्याला आपण परसव म्हणतो मागचा, तो आपण बघणार आहोत आणि तिथे आपण आलेलो आहोत.
हां, पडवीमध्ये आलो. हां,
खूप सुंदर असा परिसर आहे मागचा आणि तुम्ही हा जशान तसा अजून ठेवलेला आहे इतके वर्षांनी सुद्धा.
होय होय होय
शहरात आपण बघायला गेलो तर इंच इंच जागा सुद्धा आता मोकळी नसते, काही ना काहीतरी लोक कुठे ना कुठे काहीतरी करून ठेवतात.
होय.
तर आपण गावात अजून ही ब्युटी सगळीकडे शिल्लक आहे. गावात कोकणातलं हे वैशिष्ट्य आहे. खूप सुंदर असा परिसर आहे.
या परिसरात नेमकी कसली कसली झाडं आहेत?
याच्यात आंब्याची झाडं आहेत, नारळीची आहेत, फणसाची आहे, पोपळीची झाडं आहेत,
अच्छा,
सागवान आहे, शिवण आहे, अशोकीचं झाड आहे,
बरोबर, ओके,
लिंबीची झाडं आहेत दोन, फणस पण आहे ते.
बरोबर. फणस पण खूप धरलेले आहेत.
होय, फणस खूप धरलेले आहेत.
बरोबर.
त्या ऑगस्टपर्यंत मिळणार आपल्याला.
अच्छा.
लांब हां,
आंब्याची झाडं पण खूप जुनी दिसत आहेत, कारण खोड आपण बघितलं तर लक्षात येईल प्रेक्षकांच्या की किती जुनी झाडं आहेत ही.
मोठी, जुनी आणि मोठी. हां,
इथे जे दिसतंय आपल्याला ही काय आहे?
हे समाध आहेत ते दोन आजोबांचे.
समाधी.
हां, काकांच्या दोन समाधी आहेत त्या.
अच्छा, बर. विहीर आपण बघूया. ही अलीकडची विहीर आहे की फार जुनी आहे का?
ही अलीकडची आहे, तरी 20-25 वर्षाची आहे ती.
अच्छा, होय, बर.
25 वर्ष झाली तिला खणून.
तिकडे पंप हाऊस आहे आणि हे इथे बोरिंगचं दोन्ही आहे का, विहीर आणि?
हां, हे ते बोरिंगचं, ते दोन्ही आहेत, विहीर पण आहे आणि बोरिंग पण आहे.
अच्छा, बर.
हां,
आता काय पाऊस म्हटल्यावर पाणी भरपूर, पण बारमाही असतं पाणी.
हो, भरलेली आहे विहीर, बारमाही बारमाही अगदी.
अच्छा,
हे इथे बोरिंग आहे, ह्याला आपण भरपूर पाणी 24 तास लावलं तरी आटत नाही.
बरोबर बरोबर. विहीर किती वर्ष जुनी आहे?
हां, विहीर झाली आता 25 वर्ष झाली खणून.
अच्छा.
हां,
इथे AC पण दिसतोय लावलेला आपल्याला.
हो, होय होय.
AC लावण्याचं काय कारण?
यंदा खूप गरमा होता अलीकडे या भागात, अलीकडे जास्त गरमा व्हायला लागला.
अच्छा. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग जे म्हणतात त्याचं उदाहरण आहे की इतकी इथे हिरवळ आहे, इतकी झाडं आहेत, आपला कोकण प्रदेश पूर्ण वनराईने संपन्न आहे, तरी देखील उष्णता इतकी वाढलेली आहे आणि आपल्याकडे सुद्धा AC लावणं भाग झालेलं आहे.
हां, मे मे महिना. हां, होय होय, खूप गरमा होतो, वाढलेली आहे. हो
हा एक ग्लोबल वॉर्मिंग आपण जे म्हणतो ते नेमकं काय आहे त्याचं उदाहरण आहे.
होय,
माऊ आपल्यासोबत सगळीकडे फिरतोय.
फिरणार फिरणार ते.
<laughs> इकडे आता ही जी शेती आहे, आंबा, काजू किंवा नारळ, सुपारी, सुपारी पण आहे की थोडीफार, पण मग त्याच्यात आता वानरांचा किंवा माकडांचा उपद्रव किती आहे?
हो होय, हां, थोडी थोडी असतो, पण आमच्याकडे थोडे कमी येतात.
अच्छा,
त्यांना जरा घाबरवल्यामुळे ते आमच्याकडे जरा कमी येतात आणि रहदारी असते सगळ्या सगळ्या चांगली, म्हणून ते येत नाही तिकडे.
बरोबर बरोबर.
हां,
अच्छा, बरं.
आपण वाडा बघूया.
हो, जाऊया, चला गोठ्याकडे जाऊया.
हे काय लावलेलं आहे इथे?
हे ह्याची झाडे, दोडक्याची झाडं आहेत.
अच्छा,
चारी अळी दोडक्याची आहेत. तिकडे पडवळ घातलेला आहे.
ओके,
हे पाऊस पडायच्या आधी घातले ते, ह्यांना आता झाले 20 दिवस घालून.
बरोबर.
हा आता इकडे गोठा आहे आमचा.
हे इथे गुरांना पाणी पिण्यासाठीच सोय केलेली.
हां, गोळा पाणी पिण्यासाठी टाकी बांधलेली, कायम भरून असते, कायम भरून ठेवलेली असते.
अच्छा, बरोबर बरोबर.
हां,
आता गुरं सोडायला सुरुवात केली.
नाही अजून आणखी 15 अजून तरी मला वेळ आहे.
अच्छा, अजून चरीव व्हायला. बरोबर.
आमच्याकडे खाद्य आहे, गवत बिवत भरपूर आहे.
खूप सुंदर जनावरं मी मगाशीच बघून आलो, पण आता आपल्या प्रेक्षकांसाठी आपण एकदा कॅमेरामध्ये कैद करतोय. खूपच सुंदर दृष्ट काढून टाकावी अशी जनावरं आहेत. आणि जी व्यक्ती, जो शेतकरी जनावरं बाळगतो त्याला लगेच लक्षात येईल की किती सुंदर प्रकारे ह्यांना मेंटेन ठेवलेलं आहे. इकडे म्हैस आहे, ही गाय आहे, तिकडे एक गाय आहे, मला वाटते पुढे वासरू आहे.
हो, वासरू आहे.
बरोबर, अतिशय सुंदर. जनावरांची आवड पहिल्यापासून होती.
हां, पहिल्यापासूनच आहे, लहानपणापासून आपण करत आलो आहे.
अच्छा, आणि बरोबर
आता चांगला, त्याच्यापेक्षा आत्ता चांगली बाळगतो आम्ही अशी.
बरोबर.
आणि दरवर्षी 2 गाई तयार करतो किंवा म्हशी.
अनेक लोक म्हणतात की आता गुरं बाळगणं परवडत नाही, तर ह्या बाबतीतला तुमचा अनुभव काय?
हां, परवडतं की नाही, कसं परवडतं ना.
<laughs> अच्छा.
स्वतः मेहनत करायला पाहिजे, स्वतः मेहनत केल्यावर सगळं परवडतं की.
बरोबर.
हां, आता मला 63 वर्ष झाली, तर एक दिवस बा गुरं गोठ्यात नाही असं झालेलं नाही केव्हा.
कायम तुमच्याकडे गुरं आहेत? हां. अच्छा, बरं.
<laughs> कायम गुरात.
घरचं दूध दुभतं सगळं घरचं.
हां, अगदी घरचं दूध दुधतं भरपूर, दही ताक लोणी सगळं आमचं घरचं असतंय.
बरोबर. आणि बरोबर. आणि मला वाटतं गोबर गॅसचा प्रोजेक्ट सुद्धा आहे इथे, त्यामुळे आता वर्षाला सिलेंडरची सुद्धा बचत होते.
आहे आहे, गोबर गॅस पण आहे. हो, बचत होते.
त्यामुळे 40 वर्ष झाली.
आता त्याला 40 वर्ष झाली. हो, तो अजून व्यवस्थित आहे आणि चांगला चालतो.
होय, आपल्याला बघता येईल तिथे कुठे आहे.
हो, बघता येईल ना, चला.
येस, 40 वर्ष जुना गोबर गॅसचा प्लांट.
गोबर गॅस आहे, तो अजून चांगला चालतो.
अच्छा, याला मेंटेनन्स वगैरे काय?
मेंटेनन्स हा कधीतरी करावा लागतो, असं टाकी उपसणं किंवा असं काय कधी कधी मध्ये 1 2 4 वर्षांनी करतो.
बरोबर. अच्छा.
हां, व्यवस्थित लागतो तो.
हा आपला किती एकरचा भाग आहे साधारण?
हा साधारण 3 एकरचा भाग आहे.
3 एकर.
हां, 2.5-3 एकरचा आहे.
अच्छा.
हां, हा इथे गोबर गॅस आहे. मला 40 वर्ष बांधून झाली, अजून व्यवस्थित चालतो.
बरोबर. ओके. हा गोबर गॅसचा प्लॅन्ट आहे.
इथून असा नेला आहे घरी.
बरोबर. हा पाईप आहे गेलेला, त्याच्यातून गॅस गेलेला आहे आणि अविरत व्यवस्थित पुरतो तुम्हाला तो.
हो हो, पुरतो पुरतो, चांगला पुरतो.
अच्छा. आणि साधारण 2-4 गुरांचंच शेण पुरतंय.
हां, बास की एका म्हशीचा शेण पुरा होता.
अच्छा.
हां, दिवसभराचा शेण एका म्हशी 2 गम्याला टाकलेत ना की भरपूर गॅस होतो.
हां, बरोबर.
हां,
ओके. तर मित्रांनो, आपण एक आज पुन्हा एकदा सुंदर असं कोकणातलं घर आणि परिसर, घराच्या आजूबाजूचा किंवा जीवनमान कसं असतं कोकणी माणसाचं हे या व्हिडिओमधून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे काकांचं एक सुंदर घर आपण बघितलं आणि आता ते लवकरच नवीन घर बांधणार आहेत. कदाचित आपल्यापैकी बऱ्याच जणांना ह्याचं दुःख होईल, तसंच काकांना सुद्धा दुःख आहे. मगाशी ते बोलताना म्हणाले बांधायचं बांधायचं खूप वर्ष नवीन पिढीचं मत आहे किंवा वयोमानानुसार काही गोष्टी पाहता नवीन घर बांधणं आवश्यक आहे, परंतु प्रत्यक्ष ते घडत नाही लवकर. कारण त्याचं कारण तेच आहे की एक भावना आपल्या त्याच्यात पूर्ण गुंतलेल्या असतात, जिथे आपलं पूर्ण आयुष्य गेलेलं असतं.
आहे. होय होय, ते आम्हाला आता घर बांधायचं खरं, पण आहे हे सुद्धा चांगलं आहे.
काका, ह्याविषयी काय सांगाल?
अजून 10 पिढ्या पण काढील, पण ते कोसळायचं पण जीवावर आलं आहे.
बरोबर
आता नवीन याच्यामुळे ती मुलं पण आमची नवीन म्हणतात जरा करायचं, म्हणून ते आम्ही करणार, नाही तर आमचं ते कोसळायचं पण जीवावरच आलेलं आहे.
बरोबर. बघूया आता आपण काय पुढे. तुम्ही आता चिरा आणलाय म्हटल्यावर तुमचं फायनल स्टेजला ते विषय गेलेला आहे, परंतु हरकत नाही, काळानुसार शेवटी काही गोष्टी.
होय, बदलावं लागतं आहे. होय.
येस. तर धन्यवाद काका, तुम्ही तुमच्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून आपल्या ह्या यूट्यूब चॅनलसाठी वेळ दिलात, आपल्या प्रेक्षकांसाठी वेळ दिलात. मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला निरोगी आयुष्य मिळावं यासाठी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
या व्हिडिओसाठी आपल्याला वेळ दिलात, काकांनी सुद्धा वेळ दिला, तुम्ही सुद्धा देताय. खूप छान प्रकारे आपल्याला शांततेत पावसाने सुद्धा साथ दिली आणि अशा चांगल्या वातावरणात आपला हा व्हिडिओ संपन्न होतोय.
हम्म.
त्याबद्दल मी निसर्गाचे आभारी आहे आणि तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे. Thank you so much. Video आवडला असेल तर लाईक करा, आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि त्याचप्रमाणे आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. गेले अनेक दिवस 1-1 लाख 2-2 लाख व्ह्यूज मिळतात व्हिडिओजना, पण सबस्क्राईब करायला तुम्ही विसरताय. मला असं कायम वाटतं की 1 लाख प्रेक्षक जेव्हा बघतात त्यातल्या निम्म्या प्रेक्षकांनी जरी सबस्क्राईब केलं तरी एकाच दिवशी आपले 50,000 सबस्क्रायबर वाढतील. पण तसं वास्तवात होत नाही. इतकं सोपं यूट्यूबचं काम असतं तर प्रत्येकानेच चॅनल उघडला असता. सो मी पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही अवश्य आपला चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.
धन्यवाद.